अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. घरात पैसा येण्यासाठी फक्त तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. तुमच्याकडे पैसा आहे परंतु तो टिकत नाही. तुम्हाला आरोग्याच्या समस्या जाणवत असतील, पैसा विनाकारण खर्च होत आहे, तुम्हाला खूप आर्थिक संकट जाणवत असतील, नशिबाची साथ मिळत नसेल, समजा तुमचं मन हारलं असेल, सतत निगेटिव्ह विचार मनात येत असतील, एखादी कोणती नवीन गोष्ट करायला मन लागत नसेल, तर हा व्हिडिओ पैशासंबंधीचा आहे. हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपाय हा उपाय शंभर टक्के यशस्वी होईल. या उपायाने पैशांच्या सर्व समस्या दूर होतील. तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने हा उपाय केला तर तुमच्या कष्टाला नशिबाची आणि भाग्याची साथ मिळेल. लगेच नाही, परंतु हळूहळू रा राजयोग येईल. घरातील प्रत्येकाने हा उपाय करायला हवा. हा उपाय तीन शुक्रवार करायचा आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला प्रिय असा दिवस आहे. हा उपाय केल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर, कुटुंबावर प्रसन्न होईल. शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करून देवखो देवाच्या खोलीतील केस केर कचरा काढायचा आहे आणि त्यानंतर देवाची पूजा करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल, लाल फूल अर्पण करा. हा उपाय तुम्ही सकाळीच करायचा आहे आणि तीन शुक्रवार एक मंत्र जाप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मे नमः. हा मंत्र तुम्ही माळेवर एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याचे तुम्हाला निश्चितच फळ मिळेल. त्याबरोबरच संयम देखील महत्त्वाचा असतो. तुम्ही एक वेळ हा उपाय केला आणि म्हणालात पैसे येत नाहीत, तर असं होणार नाही. तुमच्याकडे धन येईल, पैसा येईल, हळूहळू का होईना पण येईल. त्याबरोबरच तुम्ही सात कुमारिका मुलींना देखील घरी बोलावून जेवून घालू शकता व त्यांना कोणतीही एक वस्तू द्यायची आहे. मुलींना लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुम्ही देखील हा उपाय करून तुमच्या घरातील पैशांच्या समस्या दूर करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.